मस्त वाटते. कधी ह्यांचे चेहरे पाहिले नव्हते अगोदर. दहा वर वीस वर्षापूर्वी ह्यांचे चेहरे वेगळे होते, आता ब वेगळे आहेत. खूप चेंज झालेत सगळे. ओळखायला ओळखायला पण आले नाहीत काही जण.
आणि अ, ज्यावेळेस दहावी झाली आमची त्यावेळेस प्रत्येकजण विखुरले गेले आमच्या वर्गातले, कुणी शिक्षणासाठी, कुणाचं
सगळं काही अविस्मरणीय आहे. अ, एवढे सर्व स्टुडंट येतील, मित्रपरिवार येईल एकत्रित.
प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये ॲग्रेसिव्ह आहे, तो यशस्वी झालेला आहे प्रत्येक. आज त्या निमित्तानं आम्हालाही कळलं की बाबा हा ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय, तो तिथं.
आतून फील झालं की आज आपण कुठेतरी दहा वीस वर्षात भेटतोय, म्हणजे आज कोण का- कोणत्या पदावरती, कोण काय काम करतंय, कोण कुठे भेटतंय, हे सगळं आज शेवटी कसं असतं, आयुष्य असते माणसांचं.
किंवा असं कर, एक पाच तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत एक वीस दिवस मुदत दे. आमचा ग्रुप आहे शाळेचा, दोन हजार पाच सहा असं बॅचचं नाव आहे, आणि त्या ग्रुपमध्ये हा मेसेज टाक की बाबा.
सगळ्यांना सकाळी सहा वाजल्यापासून आत्ता सध्या तीन वाजतात आहे, तीन वाजेपर्यंत वेळ दिला नाही, हे आम्हाला खूप मोलाचं आहे. त्यात विषय नाही, मै- मैत्रीसाठी काही त्यात धराच नाही, कामधंदा धराच नाही, काय नाही.
कामधंदा बुडले ते तिकडे काय
सगळे ह्यातले उद्योगधंदेवाली माणसं आहेत, त्यामुळं विषयच नाही काय. सगळे एक मित्रासाठी.
लांब लांब पण सगळे आले.
हो, आता सध्या पुणे, मुंबई इथून आलेली मित्र मैत्रिणी. मुंबई, दिल्ली, दिल्ली नाही सर.
बोला, कुठं आला?
नमस्कार, मी पुण्यामधून आलो आहे. काय झालं, आमचा ग्रुप खूप दिवसापासून आहे, दोन हजार सोळापासून ग्रुप आहे. पण कसं आहे, त्याच्यामध्ये कोणच मेसेज करत नाही. गुड नाईट, गुड मॉर्निंग, मी एक ॲक्टिव्ह असतो, सय्यद एक असते, काही तर असं फक्त हे करतात, कधी तर मेसेज करतात. आणि कुणाचा तर बड्डे असला ना, सगळे ॲक्टिव्ह होतात. मग प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक दोन चार महिन्यांनी मी म्हणायचो गेट टुगेदर घेऊ, गेट टुगेदर घेऊ, पण कोणच तयार नाही, गप्पच सगळे, गप्पच सगळे. मग नंतर जरा गेट टुगेदर, उन्हाळा आला, गेट टुगेदर, गेट टुगेदर, मग सगळी काय चार माणसं बोलायची, चार माणसं गप्प बसायची. मग मी काय केला,
वर्षानंतर भेटतोय, आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. वीस वर्षानंतर भेटलं ना, असं वाटलं नव्हतं की आम्ही वीस म्हणजे शाळा झाल्यानंतर, आमचे लग्न झाल्यानंतर आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही इतक्या चांगल्या कार्यक्रमात सगळे सह म्हणजे भेटू किंवा बोलू एकमेकांसोबत.
Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. इंग्लिश स्कूल बेगमपूर या ठिकाणी दहावीचे विद्यार्थी, दोन हजार पाच आणि सहा या वर्षात असणारे दहावीचे विद्यार्थी गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्रित आलेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात की एक
वीस वर्षानंतर ना आम्ही भेटतोय. या वीस वर्षामध्ये कसं दहावी दहावी झाले ते लाईफ सगळ्यांचं चेंज झालं, कोण कुणीकडे गेले, कोण कुणीकडे गेले. इतक्या वर्षानंतर असं कधीच वाटलं नव्हतं की एवढे सगळेजण अशा म्हणजे एक असा प्रसंग वेळ हे काढेल, कार्यक्रम काढेल आणि सगळेजण एकत्र भेटेल, अशी कधीच कल्पना केली नव्हती. मुलां मुलांनी चांगला कार्यक्रम आणला, आम्ही सगळ्या मुलींनी एकत्र आलो आहे. मस्त वाटते. कधी ह्यांचे चेहरे पाहिले नव्हते अगोदर. दहा वर वीस वर्षापूर्वी ह्यांचे चेहरे वेगळे होते, आता ब वेगळे आहेत. खूप चेंज झालेत सगळे. ओळखायला ओळखायला पण आले नाहीत काही जण, <laughs> काही जण ओळखायला आले नाहीत. स्वतःच इंट्रोडक्शन द्यावं लागलं, मग ओळखायला आलं. खूप मस्त वाटतंय.
सगळे सगळेजण स्टेबल झालेत, सुखात आहेत, काय ना काय व्यवसाय करतात.
आहेत आहेत, खूप छान आहे.
कसं ज्यावेळेस दहावीला होतं त्यावेळेस एक असा तो असा काळ होता की मुलं मुलींना बोलायची नाहीत किंवा आपल्या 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 ग्रुपने राहायचे. तसं आज आल्यावर इथं असं वाटतं की त्यावेळेस आपण आहे का, आता वेगळंच वाटतं. सगळे मिळून मिक्स मिळून सगळा कार्यक्रम वगैरे खूप मस्त झाला. अशी कल्पनाही केली नव्हती की आम्ही म्हणजे सगळ्या मुली असे एकत्र येईन, सगळी मुलं एकत्र येऊ न भांडता. हा एकदम मस्तपैकी कार्यक्रम कसा
शेवटचा प्रश्न तुम्हाला, अशा पद्धतीनं परत पुढच्या एक दोन तीन वर्षानंतर किंवा दहा वर्षांनी परत भेटायला आवडेल का?
खूपच मस्त वाटेल, इतकं मस्त वाटले. कारण कसं दररोजच्या संसाराच्या जबाबदाऱ्या सगळ्यावर आहेतच. त्या जबाबदारीतून एक दिवस असा असाही येईल असं मला तर वाटलं नव्हतं. मुलांनी खूप चांगला कार्यक्रम काढला आणि ह्या एका दिवशी सगळ्या मुली एकत्र जमलोय, एकीमेकीचे सुख दुःख <laughs> कौटुंबिक माहिती आता भेटली.
निश्चितपणे. भारी वाटलं ना? कसं वाटलं भेटून?
एकोणीस वर्षातून आज भेटलोय, त्यामुळं खूपच आनंद झालाय, कारण कॉन्टॅक्टमध्ये होते सगळे, पण प्रत्यक्ष बघितलेलं नव्हतं आजपर्यंत.
महिला एकत्र आलेत, सुखदुःख वाटली, मुलं उच्च पदावर शिक्षण करतायत आणि माझ्या सगळ्या थोड्या मैत्रिणी चांगल्या पदावरच आहेत. खूपच छान वाटलं, मस्त.
भारी वाटलं ना?
अ, खूप छान वाटतंय. मी सुनीता सातपुते, अ, इकडचं नाव आहे माझं सुनीता शिवशरण. आणि अ, ज्यावेळेस दहावी झाली आमची त्यावेळेस प्रत्येकजण विखुरले गेले आमच्या वर्गातले. कोणी शिक्षणासाठी, कोणाचं लग्न झालं किंवा कोणी करिअरसाठी बाहेर पडलं, म्हणजे स्थलांतर स्थलांतर झालेत सगळे. मग त्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं की प्रत्येकाची आठवण यायची, म्हणजे हा कुठं असेल, ती कुठं असेल, हा प्रश्न प्रत्येकाला सतावत होता. आणि त्याच्यातून एक योजना आखली आम्ही गेट टुगेदरची आणि आज तो योग आला जुळून की गेट टुगेदर आमचा आज खरोखर आम्ही सगळे एकत्र आलोत. हे खरंच आम्हाला आज अ, कल्पनेसारखंच वाटतंय थोडक्यात, की असं वाटत नाही की आम्ही आज एकत्र आलो. एवढा आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आहे. आणि
कधीपासूनची तयारी होती आणि काय अडचणी आली? कधीपासूनची तयारी होती आणि अडचणी कोणकोणत्या आली एकंदरीत सगळे सर्व?
जवळजवळ आम्ही अ, दोन ते तीन महिने झाले प्रत्येकजण हा तयारी करतोय. गेट टुगेदरचं वातावरण आहे आमच्या ग्रुपमध्ये आणि प्रत्येकजण आयोजन करतंय गेट टुगेदरचं. तशा अडचणी येतात. आता कोणताही कार्यक्रम म्हटलं की अडचणी हा असतातच. अडचणी पण आल्या आणि त्या अडचणींवरती मात करून आज आम्ही खूप छान पद्धतीनं गेट टुगेदर हा साजरा केला आहे शाळेमध्ये येऊन. दोन हजार पाच सहाची बॅच तब्बल आम्ही वीस वर्षानंतर आज एकत्र आलोय. खरंच खूप छान वाटतंय आम्हाला.
सगळेजण आलात, कोण राहिले असं?
अ, तसे ठराविक राहिले ज्यांनी जेणेकरून त्यांना यायला भेटलं नाही, कुणी बाहेर पण आहे, आउट ऑफ कंट्री पण असतील काही काही जण, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाहीये. त्यांना पण आम्ही खूप मिस करतोय.
हे सगळं काही अविस्मरणीय आहे. एवढे सर्व स्टुडंट येतील, मित्रपरिवार येईल एकत्रित, त्याचबरोबर शिक्षकांचा पण खूप मोठा प्रतिसाद लाभला.
या सर्व एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी आमचे सर्व मित्र सय्यद असेल, औदुंबर असेल, नितीन असेल, पांडुरंग असेल, मुबीन असेल, हे सर्वजण चार गेली तीन चार महिन्यापासून झटत होते आणि त्यांची जी एक स्ट्रॉंग इच्छाशक्ती होती त्या इच्छाशक्तीलाच हे त्या इच्छाशक्तीमुळेच केवळ हे घडलंय असं मला वाटतंय.
काय या निमित्तानं आम्ही एकमेकांना पुन्हा एकदा आम्ही दोन हजार पाचच्या बॅचमध्ये जाऊन बसलो की काय असा भास झाला. आणि पुन्हा एकदा ज्या शिक्षण संस्कुला संकुलानं आम्हाला संस्काराची शिदोरी दिली, ज्या संस्कारामुळं आम्ही घडलो, आज आमच्या जीवनामध्ये आम्ही आमच्या प्रत्येकजण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये ॲग्रेसिव्ह आहे, तो यशस्वी झालेला आहे प्रत्येक. आज त्या निमित्तानं आम्हालाही कळलं की बाबा हा ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे, तो तिथं उत्तमरित्या काम करतो आहे, किंवा या मुली या गावात आहेत, त्या गावात आहेत. आम्ही कित्येक वेळा तिथून जातो पण आम्हाला माहीत नसतं. घरी जरी नाही जाणं झालं तरी किमान आम्हाला एक समाधान लाभेल की बाबा आपण इथून चाललो, इथं आपलं कोणतरी आहे.
काय भावना आहेत इतक्या वर्षानंतर एकत्रित आलाय?
खरंच आज खूप असं भारी वाटलं की आज बऱ्याच दिवसात ब बऱ्याच वेळा भेटतात, परंतु असा कार्यक्रम इव्हेंट असं कधी भेटत नाही आपण. आणि त्या निमित्तानं आज आपण भेटलो आणि असं उत्साही वातावरणामध्ये आज बरा चांगला कार्यक्रम झाला आणि छान बरं वाटले, सगळे भेटले, सगळ्या सगळ्याशी बोलणं झालं, संवाद झाला. तसं फोनवरती बोलणं आणि समक्ष बोलणं फार फरक असतो, त्याच्यामुळं आज फार बरं वाटलं कार्यक्रम.
कधीपासूनची तयारी होती आणि कोणकोणत्या अडचणी वगैरे आल्या असं एकत्रित यायला?
अडचणी काय अडचणी काय आल्या त्या, परंतु कार्यक्रम हा त्वेषाने आणि जोशाने करायचा होता. सर्व शिक्षकांना संपर्क करणे, विद्यार्थी संपर्क करणे हा कार्यक्रम करायचा असं उत्साह होता. आणि आम्हाला असं आतून फील झालं की आज आपण कुठेतरी दहा वीस वर्षात भेटतोय, म्हणजे आज कोण का कोणत्या पदावरती, कोण काय काम करतंय, कोण कुठे भेटतंय, हे सगळ्यात आज शेवटी कसं असतं, आयुष्य असते माणसांचं. आपण प्रत्येकाच्या लाईफमध्ये जे जे चाललेलं असते रोजच्या रोज डेली असते, पण अजून आपण कुठं हा इव्हेंट घेतल्यानंतर आपण प्रत्येक भेटी होतील, गाठी भेटी पडतील, आपण एकमेक संवाद साधू, एकमेकांना सुख दुःख वाटू, ह्याच कार्यक्रम उद्देश घेणारा कार्यक्रम होता.
मनोगत व्यक्त करत असताना आम्ही हे करू, प्रत्येकजण बऱ्यापैकी नोकरी असेल व्यवसायामध्ये यशस्वी होते, मुलातून आणि मुलीतून मुलीतून पण त्या भावना कशा होत्या
फार असं अभिमानानं वाटतं की बाबा आपला एका मित्र चांगल्या पोस्टवर ते चांगल्या व्यवसायात उतरलाय, चांगला व्यवसाय करतोय, असं फार आम्ही सांग बाहेर बसल्यानंतर सांगतो की बाबा माझा हा मित्र माझा आहे आणि तो फार असं उंचीवर गेला आणि असं फार अभिमानास्पद वाटतं ते.
ते एकंदरीत?
एकदम भारी वाटते. सुरुवातीला मला वाटते एक तीन महिने झाले प्रक्रिया चालू आहे. प्रत्येकानं सांगायचं, बोलायचं, फोन करायचं, मॅसेज करायचं, कशा कशा पद्धतीने करायचं. खूप जणांनी सहकार्य केले, खूप जणांनी सुरुवातीपासून सरांचं असेल, शिक्षकांचं असेल, मित्रांचं असेल. एक दोघं मित्र आले नाहीत ते त्यांनी सुद्धा त्यांचं सुद्धा आतून भ- भरपूर प्रोत्साहन होतं मला की की बाबा तू कर. सूरज पाटील म्हणून माझा मित्र आहे, त्याने ॲडवाईस दिली सुरुवातीला की बाबा तू वर्गणी कशा पद्धतीने गोळा करणार आहेस?
हम्म.
तो म्हटला की बा असं कर, एक पाच तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत एक वीस दिवस मुदत दे. आमचा ग्रुप आहे शाळेचा, दोन हजार पाच सहा असं बॅचचं नाव आहे, आणि त्या ग्रुपमध्ये हा मेसेज टाक की बाबा वीस पंचवीस तारखेपर्यंत ज्याला जमल तसं त्या पद्धतीने तुम्ही कॉन्ट्रीब्युशन देत जावा, त्या पद्धतीने पैसे गोळा होतील, त्या पद्धतीनं नियोजन करता येईल.
हम्म. तेव्हापासून तयारी चालू.
तेव्हापासून तयारी चालू आहे. चांगला प्रतिसाद मिळाला, भरपूर मिळाला.
आता तो ग्रुप तो आता व्हॉट्सअप व्हॉट्सअपचा ग्रुप पण कंटिन्यू राहणार.
होय, राहणार की, राहणार की.
जुन्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला का?
हो, होय, भरपूर भरपूर एक्साइट झालेत, अजून खुश झालेत. आता इथून संपर्क वाढलाय, अजून इथनं एकमेकाच्या मदतीला येतील असं वाटतंय.
आज एकोणीस वर्षानंतर भेटलेलो आहे. आता सध्या मित्रमैत्रीण भेटलो आहे. माझ्या डोक्यात विचार आहे की बाबा नंतर येताना फॅमिली सहित हा कार्यक्रम येत्या काही दिवसामध्ये इंग्लिश स्कूलमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
फॅमिली सहित
हो हो, मंडप मारून भरपूर याच्यापेक्षा जंगी कार्यक्रम होईल संपूर्ण फॅमिली सहित.
तेव्हा मंडप मारून
कार्यक्रम झाला अतिशय योग्यरित्या आणि उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न पुरेपूर प्रयत्न केला आहे.
म्हणजे आनंद वाटतोय असं नाही की
भरपूर आनंद वाटतो या गोष्टीला की जवळजवळ मित्र आम्ही आहे, तो भेटतोय सारखं, पण मैत्रिणी जे आहेत ते आम्ही ते वीस वर्षातून त्यांच्या मिस्टरांना सोडून वीस वर्षातून एकत्र येत आहे, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना सकाळी सहा वाजल्यापासून आत्ता सध्या तीन वाजत आहेत, तीन वाजेपर्यंत वेळ दिला नाही, हे आम्हाला खूप मोलाचं आहे.
हा हा
यातच आम्ही ते विषय नाही, मै मैत्रीसाठी काही त्यात धराच नाही, कामधंदा धराच नाही, काय नाही, सगळे ह्यातले उद्योगधंदेवाली माणसं आहेत, त्यामुळं विषयच नाही काय, सगळे एक मित्रासाठी.
कामधंदा बुडले ते तिकडे काय वाटत नाही. लांब लांब पण सगळे आले का?
हो, आता सध्या पुणे, मुंबई इथून आलेली मित्र मैत्रिणी, दिल्ली नाही सर.
बोला, कुठं आला?
नमस्कार, मी पुण्यामधून आलोय.
बर.
अं, काय झालं, आमचा ग्रुप खूप दिवसापासून आहे, दोन हजार सोळापासून ग्रुप आहे. पण कसं आहे, त्याच्यामध्ये कोणच मेसेज करत नाही. गुड नाईट, गुड मॉर्निंग, मी एक ॲक्टिव्ह असतो, सय्यद एक असते, काहीतर असं फक्त हे करतात, कधी तर मेसेज करतात. आणि कुणाचा तर बड्डे असला ना, सगळे ॲक्टिव्ह होतात. मग प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक दोन चार महिन्यांनी मी म्हणायचो गेट टुगेदर घेऊ, गेट टुगेदर घेऊ, पण कोणच तयार नाही, गप्पच सगळे, गप्पच सगळे. मग नंतर जरा गेट टुगेदर, उन्हाळा आला, गेट टुगेदर, गेट टुगेदर, मग सगळी काय चार माणसं बोलायची, चार माणसं गप्प बसायची. मग मी काय केला, मी व्हॉट्सॲपवर वोटिंग पोल तयार केला. ग्रुप घ्याय गेट टुगेदर घ्यायचा आहे का? पहिला आन्सर हो, दुसरा आन्सर नाही, आणि तिसरा आन्सर मला काय फरक पडत नाही, आणि चौथा आन्सर असं होतं जे उत्तर देणार देणार नाही ते तिसऱ्यावर येणार. मग सगळ्यांनी होवर क्लिक केलं.
चा कार्यक्रम खरंच खूप सुंदर झाला.
बर.
वीस वर्षानंतर भेटतोय, आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. वीस वर्षानंतर भेटलो आणि असं वाटलं नव्हतं की आम्ही वीस म्हणजे शाळा झाल्यानंतर, आमचे लग्न झाल्यानंतर आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही इतक्या चांगल्या कार्यक्रमात सगळे सह म्हणजे भेटू किंवा बोलू एकमेकांसोबत.
कुठून आला तुम्ही?
मी पुण्यावरून आले.
होय.
सगळे कुठे लांब असणारे पण सगळेजण आले.
हा, लांब असणारे पण सर्वजण आले कार्यक्रमात, सर्वजण आनंदात आणि उत्साहात आलेले आहेत. कार्यक्रम खूप झाला. आयोजकाचं आणि नियोजकाचं खरंच मनापासून खूप खूप अभिन thank you त्यांना म्हणायचं खरं तर. आणि खूप छान कार्यक्रम आयोजित केला त्यांनी, त्यांच्यामुळे आम्ही सगळ्यांना आज भेटू शकलो, आमचे सर सरांना वगैरे भेटू शकलो त्याच्याबद्दल.
घरच्यांनी परवानगी
हां, दिली दिली घरच्यांनी परवानगी दिली.
नमस्कार, अ, माझं नाव स्मिता कोरलकर. अ, मी मुंबईहून आले.
बर.
अ, खास आजच्या दिवसासाठी सगळं बाकीचे प्रोग्राम्स वगैरे कॅन्सल केले. म्हणजे खूप वर्षानंतर सगळे मित्र वगैरे भेटतोय की आता ते म्हणजे त्यांचे अपडेट्स काय, काय करतात काय नाही याच्याद्वारे माहिती झालं आणि सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
तुम्ही कुठून आला मॅडम?
मी जत तालुका उमदी गावाहून आलेले आहे आणि मला हां दहावीपर्यंत शिक्षण माझं इथंच झालं आहे आणि आज मला सर्व मित्रमैत्रिणींना भेटून खूप आनंद झाला आहे.
तुम्ही आधी राहायला इथंच बेगम.
शिक्षकांना आणि सर्वांना भेटून खूप खूप आनंद झालेला आहे.
सगळेजण वेल सेटल आहेत, ते पण भारी वाटलं असेल.
हो, खूप छान वाटलं.